नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, राज्यातील शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे, कारण की पीएम किसान महासन्मान निधी योजनेच्या एकविसाव्या हप्त्याचं वितरण देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झालेलं आहे. राज्यातील त्र्याण्णव लाख सहासष्ट हजार शेतकऱ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये पीएम किसानच्या एकविसाव्या हप्त्याचे दोन हजार रुपये आज शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नुकतेच जमा झालेले आहेत. पण बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांचा प्रश्न आहे की सर, तुम्ही तर म्हणत आहेत की पीएम किसानचा एकविसावा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झाला, परंतु आमच्या खात्यामध्ये जमा झाला नाही. मग आता कोणकोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीएम किसानचा एकविसावा हप्ता एकविसावा हप्ता जमा झालेला आहे, कोण्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झाला नाही किंवा कधीपर्यंत होऊ शकतो आणि काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसेच येणार नाहीत, ते का येणार नाहीत, तर काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येणार आहेत तर ते कधीपर्यंत येणार, या सगळ्या प्रश्नाचे उत्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो आपल्या हक्काच्या कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. सर्वांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून पीएम किसानचे सगळे प्रश्नाचे उत्तर तुम्हाला भेटत राहतील. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आपण जर पाहायला गेलं तर सुरुवातीला आपण जर पाहायला गेलं तर पीएम किसान योजनेच्या एकविसाव्या हप्त्याचं वितरण काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये म्हणजे पेमेंट ट्रान्सफर झाल्या झाल्या काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये मॅसेज आले, परंतु काही शेतकऱ्यांना अद्यापही पैसे त्यांच्या खात्यामध्ये येऊन देखील सुद्धा त्यांच्या खात्यामध्ये जमा झालेले नाहीत. एकूण महाराष्ट्रातील त्र्याण्णव लाख सहासष्ट हजार शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये या पीएम किसानच्या एकविसाव्या हप्त्याचं वितरण केलेलं आहे, अशी कृषी विभागाने आपल्याला तात्काळ ही आकडेवारी अपडेट दिलेला आहे. पण याच्यामध्ये बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले नाहीत, जसं की जिल्हा मध्यवर्ती बँकेवाले शेतकरी आहेत, विविध सहकारी बँकेवाले, विविध सहकारी पतसंस्थेवाले, महाराष्ट्र ग्रामीण बँक, जसं की त्या ह्या सगळ्या बँकांना शेतकऱ्यांचे आधार कार्ड लिंक आहे, ज्या आधार कार्डला शेतकऱ्याचं ते खातं लिंक आहे. परंतु ज्या ज्या शेतकऱ्यांचं state state bank of India, union bank of India, Maharashtra Gramin bank, Punjab national bank किंवा H D F C bank, Punjab Punjab national bank किंवा आपल्या इतर ज्या बँक आहेत, पोस्टाचे इंडियन पोस्ट पेमेंट बँक, ह्या सगळ्या बँकांचे पेमेंट लवकर आले, कारण की या नॅशनल बँक आहेत आणि नॅशनल बँकांचं पेमेंट लवकर येतं, कारण की हे डीबीटी पेमेंट ऍक्सेप्ट करायला ही लवकर बँक ऍक्सेप्ट करते, त्यामुळे हे पेमेंट जरा या बँकांचं लवकर येत असतं. त्यामुळे ह्या शेतकऱ्यांचं पेमेंट आलेलं आहे. परंतु ज्या ज्या शेतकऱ्यांचं पेमेंट लेट आलेलं आहे त्यांनाही काही घाबरून जायचं कारण नाही, कारण की त्याही शेतकऱ्यांचं पेमेंट जे आहे ते त्यांच्या खात्यामध्ये सायंकाळपर्यंत येईल. परंतु काही शेतकऱ्यांचा लँड सीडिंगचा प्रॉब्लेम नो असेल, काही शेतकऱ्यांचा आधारचा प्रॉब्लेम नो असेल, काही शेतकऱ्यांची ई केवायसी नो असेल किंवा काही शेतकऱ्यांकडे ऑलरेडी फार्मर आयडी नाहीच किंवा काही शेतकऱ्यांकडे फार्मर आयडी आहे पण त्या शेतकऱ्यांचा फार्मर आयडी अप्रुव्हल झालेला नाही, मग अशा शेतकऱ्यांनी काय करावं? अशा शेतकऱ्यांनी काय करायचे की ज्या ज्या शेतकऱ्यांचा लँड सीडिंगचा प्रॉब्लेम नो असेल तर त्यांना तर पैसे येणारच नाहीत. त्यामुळे भविष्यातले जर त्यांना पैसे मिळवायचे असतील तर त्यांना जवळच्या तहसील कार्यालयामध्ये जाऊन त्यांचं लँड सीडिंग यस करायचं आहे. आता ते यस कसं करायचंय, तुमची सातबारा न्यायची, तुमची होल्डिंग न्यायची, तुमचं आधार कार्ड न्यायचंय, तुमचं पीएम किसानचं स्टेटस न्यायचंय, ही सगळी डॉक्युमेंट घेऊन तुम्ही तहसील कार्यालयामध्ये पीएम किसानचा जो डेस्क आहे, हेल्प डेस्क, तर त्या ठिकाणी जाऊन हे सगळे डॉक्युमेंट द्यायचे आहे आणि त्यांना सांगायचे की लँड सीडिंग नो असल्यामुळे माझे पीएम किसानचे पैसे थकलेले आहेत. त्यामुळे तसं सांगल्यावर ते लँड सीडिंगचा जे नो प्रॉब्लेम आहे, तुमची सगळी जमीन तपासून किंवा तुमचे सगळे डॉक्युमेंट तपासून तुमचा लँड सीडिंगचा जो नो नो प्रॉब्लेम आहे ते तुमचा यस करून दिला जाईल. त्यानंतर बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांची ई केवायसी नो आहे. ई केवायसी जर नो असेल तर तुमच्याही खात्यामध्ये हे पैसे येणार नाहीत. त्यामुळे तुम्हाला यस करायचं असेल तर लवकरात लवकर तुम्ही ई केवायसी करून घ्या. ओटीपी बेसची ई केवायसी बंद पडलेली आहे. तुम्ही ई केवायसी आता दोन प्रकारे करू शकता. त्याच्यामध्ये पहिलं म्हणजे तुमचा फेस चेहरा दाखवून ई केवायसी करू शकता आणि त्यानंतर तुमचा थंब थंब ऑथेंटिकेशन म्हणजे अंगठा लावून तुमची ई केवायसी करू शकता. या दोनच पद्धतीने ई केवायसी तुमची सुरू आहे. इतर ओटीपी बेसला तुमची ई केवायसी बंद पडलेली आहे. आता ही झाले दोन कामं. त्यानंतरचं तिसरं काम करायचं आहे की बाबा तुमचं आधार सीडिंग. आता बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांचे याच्या अगोदर सर आमचं आधार कार्ड लिंक होतं तरी पण पैसे का नाही आले? तुमचं आधार कार्ड लिंक होतं पण तुमची बँक खातं बंद पडल्यामुळे आधार कार्ड लिंक होतं ते अनलिंक झालेलं असेल तर तशा तशामुळेही तुमचे पैसे बंद होऊ शकतात. त्यामुळे लवकरात लवकर आधार लिंक बँक खातं करून घ्या किंवा ते अनलिंक झालेलं खातं पुन्हा चालू चालू करून घ्या. तात्काळ ते तुमचे चालू होईल आणि तात्काळ तुमच्या खात्यामध्ये पीएम किसानचे पैसे येतील. त्यानंतर सर्वात मोठा प्रॉब्लेम म्हणजे सुरुवातीला सरकारने जे लागू केलेला आहे ॲग्रीस्टेक योजनेअंतर्गत फार्मर आयडी काढायचा. आता फार्मर आयडी बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांनी काढलेला आहे. फार्मर आयडी काढून सुद्धा काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे आलेले आहेत. त्यामुळे फार्मर आयडी आता बंधनकारक केलेला आहे, कारण तुम्हाला माहित आहे की अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी सरकारने फार्मर आयडी बंधन बंधनकारक केलेला आहे. ज्यांच्याकडे फार्मर आयडी नाही त्यांना ई केवायसी करून त्यांचे नुकसान भरपाईचे पैसे त्यांच्या खात्यामध्ये जमा होत आहेत अशा पद्धतीने. पण आपण जर याच्यामध्ये पाहायला गेलं ज्या ज्या शेतकऱ्यांचा फार्मर आयडी आहे पण परंतु त्यांचा अप्रूव्ह झाला नाही अशा शेतकऱ्यांना पैसे आले नाहीत. ज्या ज्या शेतकऱ्यांकडे फार्मर आयडी नाहीच त्याही शेतकऱ्यांना पैसे आले नाही. त्यांना एकच काम करायचं, त्यांचा फार्मर आयडी काढून घ्यायचा आहे. फार्मर आयडी अप्रूव्ह झाले नसेल तर कशासाठी कशामुळे अप्रूव्ह झाले नाही ते सुद्धा चेक करायचं आहे. फार्मर आयडी शिवाय तुमच्या खात्यामध्ये पीएम किसानचे पैसे येणार नाहीत हे मी तुम्हाला स्पष्टपणे या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो. तर हे तुमची चार कामं महत्वाची आहेत. ही चार तुम्ही कामे करून घ्यायची आहेत. चार कामाशिवाय तुमचं एक जरी काम नो असेल किंवा केलेलं नसेल तर तुम्हाला पीएम किसान योजनेच्या एकविसाव्या हप्त्याचे पैसे येणार नाहीत. यानंतरचं दुसरं काम म्हणजे सगळ्यात महत्वाचं म्हणजे शेतकऱ्यांनी चार कामे करून घ्यायची. त्यानंतरचं आपण जर पाहायला गेलं तर जवळपास शेतकरी म्हणत होते की सर पीएम किसान योजनेअंतर्गत निधीची वाढ होणार होती, ती निधीच्या वाढीची तरतूद होणार होती, परंतु आमच्या खात्यामध्ये फक्त दोनच हजार रुपये जमा झालेले आहेत, उर्वरित जमा झालेले आहेत. तर यामध्ये स्पष्टपणे सांगतो की राज केंद्र सरकारच्या माध्यमातून कुठलंही पीएम किसान योजनेच्या निधीच्या वाढीबाबत तरतूद केली नाही. कुठलाही वाढीव निधी पीएम किसानसाठी सरकारने ट्रान्सफर केलेला नाही. त्यामुळे फक्त पीएम किसानच्या या एकविसाव्या हप्त्याचे दोनच हजार रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये हे जमा झालेले आहेत, हे मी तुम्हाला स्पष्टपणे सांगतो. आणि एकंदरीत देशातील नऊ कोटीपेक्षा जास्त शेतकऱ्यांना अठरा हजार कोटी रुपये आणि आपल्या महाराष्ट्रातील त्र्याण्णव लाख सहासष्ट हजार शेतकऱ्यांना जवळपास दोन हजार चाळीस कोटी रुपयाचा पीएम किसान योजनेच्या एकविसाव्या हप्त्याचे वितरण आपण जर पाहिलं गेलं तर देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते डीबीटी म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे एका क्लिक थ्रू या पेमेंटचे वितरण आज ठीक सकाळी अकरा वाजता करण्यात आलेलं आहे. बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना पीएम किसानच्या एकविसाव्या हप्त्याचे पैसे जमा झाले आहेत आणि राहिलेल्या शेतकऱ्यांना संध्याकाळपर्यंत किंवा उद्या सकाळपर्यंत या पीएम किसानच्या एकविसाव्या हप्त्याचे पैसे जमा होणार आहेत. पण पीएम किसानचा एकविसावा हप्ता जमा झाला, परंतु याबरोबरच नमो शेतकरीचा आठवा हप्ता. आता बरेच सारे शेतकरी म्हणत होते की सर पीएम किसान आणि नमो शेतकरी हे दोन हप्ते एकत्र येणार होते, हे का नाही आले? तर या संदर्भामध्ये सांगतो की एकत्र येणार होते, पण राज्य सरकारने या निधी पीएम किसानच्या आठव्या हप्त्याच्या वाटपा संदर्भामध्ये कुठलीही निधीची तरतूद केलेली नाही. त्यामुळे सरकारने हे पेमेंट पीएम किसानच्या हप्त्याबरोबर नमो शेतकरीचा टाकलेला नाही. कारण की सरकारने जर पीएम किसानच्या हप्त्याबरोबर नमोचा आठवा हप्ता जर टाकायचा टाकायचा असता तर निधीची तरतूद केली असती आठव्या हप्त्यासाठी. त्यानंतर एक जी आर काढला असता नमो शेतकरीच्या आठव्या हप्त्याच्या वितरणासंदर्भामध्ये, नंतर त्या पेमेंटचं वितरण झालं असतं, परंतु कुठल्याही पैशाचं वितरण आज झालेलं नाही. आता नमो शेतकरीचा हप्ता कधी येतो, तारीख कोणती येते हे सुद्धा बघण्यासारखं आहे. परंतु सध्या जे पीएम किसानच्या एकवीस हप्त्याचं पेमेंट झालं शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेलं आहे, अशा शेतकऱ्यांना काही थकीत हप्ते सुद्धा भेटले आहेत. काही शेतकऱ्यांना पीएम किसानचा अठरावा हप्ता थकीत होता, एकोणीसावा हप्ता थकीत होता, विसावा हप्ता थकीत होता. तर ज्या ज्या शेतकऱ्यांचे पीएम किसानचे जे जेवढे मागचे हप्ते थकीत होते त्या सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे थकीत असलेले हप्ते त्यांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत. आता काही शेतकऱ्यांना सतरा, अठरा, एकोणीस, वीस हे सगळेच हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेत. काही काही शेतकऱ्यांना पीएम किसानच्या एकवीस हप्त्याचे दोन हजार रुपये आणि मागचे सात आठ हजार रुपये चार पाच हप्त्याचे असे मिळून दहा बारा हजार रुपये पीएम किसानचे जमा झालेले आहेत. त्यामुळे राज्यातील या शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. तर शेतकरी मित्रांनो, अखेर केंद्र सरकारच्या माध्यमातून पीएम किसान महासन्मान निधी योजनेच्या एकविसाव्या हप्त्याचं वितरण शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये करण्यात आलेलं आहे. त्यामुळे राज्यातील शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. तुमच्या जर खात्यामध्ये अद्यापही पैसे आले नसतील तर थोडी वाट बघा, सायंकाळपर्यंत तुमच्या खात्यामध्ये पैसे येऊन जातील. तर मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्याकरता चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.